रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी आज मतदान असून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नामदार नारायण राणे यांनी आज यांच्या वरवडे या गावी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. मी देवाला नमस्कार करून मतदानासाठी आलो आहे. मला यश प्राप्त करून द्यावे अशी देवाजवळ प्रार्थना. मी नेहमीच पेपरला बसतो त्यावेळी अभ्यास करून बसतो. मी हुशार विद्यार्थी आहे. जे अभ्यास करीत नाहीत त्यांना पेपर कठीण जातो. मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनी आणि वडीलधारी मंडळींना विनंती करेन की लोकसभा निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार. आमचे चारशे खासदार निवडून येणार आहेत. त्यामुळे आपल्या कोकणचा हक्काचा आणि तुम्ही अनेक वर्षे प्रेम दिले त्यासाठी काही वेळेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी या मत सर्वांनी मतदान करावे अशी विनंती नामदार नारायण राणे यांनी केली आहे.
बाहेर व्हा सर, तुम्ही बाहेर व्हा.
देवाला नमस्कार करून मतदान करायला आलो. हे मतदान करणार त्यांनी मला यश प्राप्त करून द्यावं या निवडणुकीत अशी देवाजवळ प्रार्थना आहे.
हां. अ, दादा, आपण जर बघितलं असाल तर विरोधकांनी एक आरोप केले, मात्र तुम्ही विकासावर बोलत होतात. नेमका आताचा पेपर कसा वाटतोय? प्रचार झालाय, पेपर नेमका सोपा वाटतोय का आजचा?
मी नेहमीच परीक्षेला बसतो तर मला पेपर सोपाच वाटतो. मी अभ्यास करून बसतो. जे अभ्यास करत नसतात ना त्यांना कठीण जाणार, त्यामुळे मला काय पेपर कठीण जात नाही.
दादा, उष्णता वाढत चाललेली आहे, लोक घराबाहेर पडावी यासाठी आपण काय आवाहन करणार आहात? आणि अ, ज्या पद्धतीने उष्णतेचा पारा अधिक वाढतो आहे तर काय सोयी सुविधा मतदान केंद्रावर आपल्याला दिसते?
मी माझ्या रत्नागिरी सिंधुदुर्गातील मतदार बंधू भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळींना विनंती करेन, प्रार्थना करेन, या निवडणुकीत मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभा आहे. आज मतदान आहे. मोदींनी यापूर्वी घोषणा केली आहे की अबकी बार चारसो पार, चारशे खासदार देशातून निवडून येणार. त्यामध्ये आपल्या कोकणाचा, तुमच्या हक्काचा आणि तुम्ही आत्तापर्यंत ज्याला अनेक वर्ष प्रेम दिलं, प्रोत्साहन दिलं, एवढी पदं मिळवून दिली, त्याप्रमाणे याही वेळेला लोकसभेची निवडणुकीसाठी या दोन्ही जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. उष्णता वाढत चाललेली आहे, तरी लवकरात लवकर अकराच्या आत शक्य असेल तर मतदान करून घ्यावं ही विनंती करतो.
ओके.